आपण आलो आहोत सुप्रसिद्ध झेंडापंच आसिफ भाई मुलांनी वडगाव यांच्या दावणीला आलो आहोत. यांच्या दावणीला दोन वासरं आहेत. आत्ता बघूया कशी कशी पाहतात आणि कोणकोणते, नाव काय. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय पडेल याचं?
शाहीर.
आणि ह्याचं?
तेजा.
होय, दोन कशी कशी पाळतात काय?
दोन्ही खंड ठाम आहे.
होय, हा कसा पोहतो काळा?
काळा पब्लिकने बोलतो.
होय, आणि तो?
दोघी.
हा, दोन्ही खांदी पाळतात?
हो, दोन्ही.
आतनं?
आतनं बाहेर कुठं.
कुठनं पण. होय, राजू नियोजन कोण करतं?
आसिफ मुलांनी वडगावकर स्वतः मालकच करते.
होय, कसं कसं नियोजन होतं काय?
नियोजन काय चांगलं होतं.
हा.
बादशाह आहे.
काढलेत का बाहेर दोन्ही?
हो, काढले ती.
शाहीर कसा पोहतोय काय?
शाहीर कडन बोलतो, चांगल्या मोठ्या मोठ्या बैलाची टक्कर देतो.
होय, आणि पांढरा काळा?
काळा त्या दिवशी वाकळवाडीत काढलेला, तो बी चांगला पळाला, गटपास केला पहिल्याच मैदानात गटपास.
होय, दोन्ही खांदे पळतील. या सुप्रसिद्ध सुट्टी मेकर, सुट्टीचा चप्पचित्ता म्हणून त्यांची ओळख आहे. अलीकडल्या काळात नवचर्चित असे सुट्टीचा चपचित्ता म्हणून साहिल महाडिक वडगावकर आपल्याला सांगतील. गाडी कोण आणतं आपल्या या दोन वासरांची?
सोमा ड्रायव्हर असतो, नजीर ड्रायव्हर असतात, नंतर गोलू ड्रायव्हर बुलढाणेकर, नंतर तो एक नवीन नवचर्चा ड्रायव्हर आहे वाकवाडीचा बाबू ड्रायव्हर.
हां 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 सोडाय तुम्हीच असता का?
सोडाय दोन्ही वासरासने आम्हीच असतो.
होय.
हा, आम्ही त्यांच्या तालमीतल्या पट्ट्या दोघं पण, त्यामुळे आम्ही त्यांचं सर्व काय आम्ही इथं म्हणजे वासरांबरोबर असतो कंटिन्यू.
हां, काय सुट्टी बिट्टीला ताप देत नाही?
सुट्टीला नाही.
आज
सुट्टीला एकदा गेला की गेला मग.
काय अडचण नाही, म्हणजे उभं आहे, अडचण नाही का?
नाही नाही, तसं काहीच नाही.
भैया, या बैलांची दोन्ही खोंडांची म्हणजे घरचीच आहेत का विकत घेतलेले आहेत?
हा कोण घरचाच आहे.
आणि हा?
हा 5 महिन्याचा असताना आणला होता.
हा, म्हणजे कुठून घेतलेला काय?
तो म्हणजे स्वतः मालकानं आणला होता, तेव्हा तो खूप बारका होता. आता तो 12 महिन्याचा आहे, 13 महिन्याचा.
होय.
हा.
<clears throat> म्हणजे दोन्ही म्हणजे एकसारखी दिसतात?
हा, एकसारखी एकसारखी दोन्ही आदत आहे.
दोन्ही घातलीत का नाही कवा?
घातली फेऱ्याला.
होय, दोन्ही पाहते ते.
एक नंबर पाहिजे.
ह्याच गायच्या आहेत का?
ह्या त्या गाईचा तो योग कोण आहे.
होय.
घरचाच.
होय, दोन्ही खांदी.
घरचा असून दोन्ही खांदी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेर.
हा.
बाया, हा नाद आपल्याला कवापासून लागला?
हा नाद आमचे भैया करत होते तेव्हा आम्ही जन्मलो पण नव्हतो, तेव्हापासून हा नाद सुरू आहे.
होय, म्हणजे भैयाला भैया जुने खेळ जुने जाणते बैलगाडी मालक.
भैया त्यांच्या बैलगाडी मालक, जुने जाणते बैलगाडी मालक आहेत.
होय.
हा, ते आता सुप्रसिद्ध झेंडा पंच आहेत.
होय.
हा.
बर, भैया झेंड्यावर गेल्यावर मागलं सर्व काय कोण बघतं काय इथलं शेडावलं?
5-6 जण असतो शेडाव काय.
होय, कंटिन्यू?
हा, कंटिन्यू बैलांना.
होय.
हा.
कंटिन्यू बैलापासून काय कुठे इकडे तिकडे नाही?
हो, continue. आम्ही 5 ते 6 जण असतो आम्ही.
होय.
काय.
बैलावर कायम ही लोक असतात बघा.
पाच सहा जण असतो आम्ही.
पाच सहा. आधी कोणकोणती बैल होऊन गेलेत?
आमच्या दावणीला म्हणजे गावात तर एक बैल पळत होता फक्त आपल्या म्हणजे इथं.
वडापामध्ये.
हिंद केसरी महिला म्हणून पळत होता. जाईल त्या मैदानात एक नंबर करत होता. कड असो काय असो दोन्ही खाली. नंतर त्याच्यानंतर शाहीर झाला. त्यानं पण खूप कमी काळात नाव लौकिक केलं. नंतर बाहुल्या असेल, नंतर नंतर बरेच बैल आपल्या इथे येऊन गेली. म्हणजे नंतर तो म्हणजे आत्ताच्या काळात जे बैल एक नंबर करत होते ते 17 का 15 मैदान सगळे एक नंबर केला बाब्या. तो पण म्हणजे इथंच असायचा काय म्हणजे हा, बुलढाणा एक्सप्रेस बाबा इथं महिनाभर होता.
बुलढाणा एक्सप्रेस.
नंतर सर्व मोठमोठे बैल येतात, बलमा बिलमा सर्व बैल येतात. आमच्याकडे एक बैल होता बलमा नावाचा. बलमा म्हणजे हाय अजून. तो फक्त मुंबईला गेला बिनजोडला.
हा हा
त्यांना आम्हाला 2-3 मैदान आम्हाला म्हणजे तिसऱ्या मैदानात आम्हाला टू व्हीलर गाडी घेऊन दिली त्यांना. तेव्हा ती सातारचा लकी म्हणून आहे.
हा हा
त्याच्यावर कडन आम्ही 2 नंबर केलता तेव्हा गाडी दिली आम्हाला.
होय, म्हणजे कमी काळात नाव करून गेला.
हा, नाव करून गेला. आणि आता आदत आहेत दोन आपल्यापाशी. आता हे नाव करतील हा.
होय.